नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे पौष्टिक लाडू. हे पौष्टिक लाडू कसे बनवायचे, त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते तुम्हाला मी सांगते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम मी शेंगदाणे घेतले आहेत. हे शेंग शेंगदाणे आपल्याला मंद गॅसवर भाजायचे आहेत. हे करपू द्यायचे नाही आहेत. हे अशा प्रकारे आपल्याला शेंगदाणे भाजायचे. हे शेंगदाणे भाजून झाल्यानंतर आपण एका परातीमध्ये ते काढून ठेवलेत मी. हे शेंगदाणे मी जवळजवळ पाव किलो घेतले, म्हणजे एक वाटी घेतले शेंगदाणे. आता हे सफेद तीळ घेतले, सफेद तीळही भाजून घ्यायचे. ही छोटी वाटी घेतलीत मी एक. ह्या प्रत्येक साहित्यातलं काय काय फायदा आरोग्यासाठी आहे हे मी खाली तुम्हाला लिंक बॉक्समध्ये देते. हे आपले शेंगदाणे सफेद तीळही भाजून झाले. आता आपल्याला भाजायचे काजू आणि बदाम. हे एक वाटी मी काजू घेतले आहेत आणि अर्धी वाटी बदाम. हे छोट्या वाट्या आहेत. हे दोन्ही आपल्याला भाजून घ्यायचे चांगले. चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा. हे लाडू पावसाळ्यामध्ये रोज एक खा, सगळे आजार नक्कीच दूर होतील आणि प्रतिकारशक्तीही वाढेल. आता हे भाजून झाले आपले. तर आपण एक वाटी मी सुकं खोबरं घेतलं आहे, तेही आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सर्वप्रथम साहित्य आपण सगळं भाजून घ्यायचं आणि त्यानंतरच हे मिक्सरला लावायचं आहे. हे आपले सुकं खोबरंही भाजून झालं आहे. हेही मंद गॅसवरच भाजायचं आहे, काही करपू द्यायचं नाही आहे. आता ह्याच्यात मी दोन चमचे साजूक तूप घेतलं आहे आणि त्याच्यात मी मनुका टाकलेत. मनुकाही आपल्याला तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहे. हे अशा प्रकारे तेही काढून ठेवायचे झाल्यानंतर. आणि त्याच साजूक तुपामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तर इकडे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे.
हे सगळं साहित्य आपल्या घरामध्ये नक्कीच असतं, त्यामुळे हे लाडू नक्की करून बघा अशा प्रकारे. हेही बा मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. हे पण आपलं भाजत आलं आहे. हे कुठलंही साहित्य भाजताना गॅस फास्ट कर नक्की करू नका. हेही आपल्या मंद गॅसवरच भाजायचे. पाहिजे तर तुम्हाला थोडंसं साजूक तूप टाकलात तरी चालेल थोड्या प्रमाणात. ते सगळं साहित्य आपलं भाजून झालं ते आपलं सगळं साहित्य मिक्सरला लावून घ्यायचं. सर्वप्रथम शेंगदाणे लावूया घेऊया मिक्सरला लावून. हे बघा, शेंगदाणे आपण जाडसर बारीक बारीक करून घेतलेत मी मिक्सरला लावून. त्यामध्ये सुकं खोबरं तेही मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, तर शेंगदाणे, सुकं खोबरं. आता नंतर सगळं आपलं इतर साहित्य आपण एकदा मिक्सरला लावून घेऊ, म्हणजे सफेद तीळ, मनुका, काजू बदाम हे सगळं साहित्य आपल्याला परत एकदा मिक्सरला लावायचं आहे. हे वेगवेगळं लावून घेतलं आहे मी. हे बघा, ह्या ही पण काजू बदामची पण मस्त पेस्ट झाली. हे सगळं साहित्य मी एका टोपामध्ये घेतले. तर याच्यामध्ये आपण जे गव्हाचं पीठही भाजलं होतं तेही त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. अजून ह्याच्यामध्ये दोन प्र दोन पदार्थ ॲड करायचे आहेत आपल्याला. सर्व हे सगळं आधी मिक्स करून घेऊया आपण व्यवस्थित. ते आपले हे खजूर घेतले, हे मी एक वाटी खजूर घेतले छोटी. त्याची आपल्याला बी काढून घ्यायची आहे पहिली. हे अशा प्रकारे अशा सगळ्या खजूरची बी नक्की काढून काढून घ्या तुम्ही. हे अशा प्रकारे तेही आपल्या ह्या मिक्स मिश्रणामध्ये टाका. तर इकडे मी एक वाटी गूळ घेतलं आहे, तेही त्याच्यात मिक्स करा. तर हे सगळं साहित्य आपण एकदा एकजीव करून घ्यायचं, म्हणजे कुठे काय घट घट हे राहिलं असेल जाडसर प्रमाणात तर ते मिश्रण एकजीव होऊन जाईल व्यवस्थित. ते हाताने असं गूळ कुस्करून घ्या, कारण आपल्याला साहित्य परत मिक्सरला लावायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला तुपाचं प्रमाण परत वापर करायचा नाही आहे. हे आपलं मी झालं मिश्रण एकत्र करून. आता हे सगळं मिश्रण थोडं थोडं करून मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं आहे.
हे आपलं झालं बारीक. तर एका परातीमध्ये काढून ठेवलं आहे. ह्या आधी मी एक लाडूची रेसिपी केली होती, तिची लिंक मी तुम्हाला देते. हे बघा, हे झालं. तर हे सगळं मिश्रण परत हाताने मी कुस्करून घ्यायचं, कुठे जाड जर राहिलं असेल ते व्यवस्थित होऊन जाईल. आणि अशा प्रकारे एका हातानेच हे लाडू वळून होतात. हे बघा, ह्या प्रकारे असे लाडू तुम्ही नक्की घरी करा आणि व्हिडिओ केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की लाडू कसे झालेत ते. हे बघा, हे अशा प्रकारे आपल्याला वळून घ्यायचे एक एक करून लाडू. ते एका भांड्यामध्ये आपण ताटामध्ये काढून ठेवायचे, जे वळलेले लाडू अस लाडू असतात ते. हे अशा प्रकारे. व्हिडिओ आवडली तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा व्हिडिओ कशी वाटते ती.